Hello friends, welcome back to my channel. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. आज आहे गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आणि आमची तयारी होती आरतीची. रात्रीच्या वेळ रात्रीची वेळ होती आणि दहा वाजलेले तेव्हा आमच्या आरतीची तयारी सुरू होती. आज माझ्या मिस्टरांना सुट्टी होती म्हणून आम्ही लवकर करत होतो. असं म्हणजे आम्ही रात्री दहा साडेदहापर्यंत आरती करतो, कारण माझे मिस्टर तेव्हा ऑफिसवरनं येतात. एकच टाईम त्यांना आरती भेटते करायला, म्हणून ते रात्री आम्ही थोडी उशिराच करतो. आणि आज त्यांना सुट्टी होती, गुरुवारची त्यांना सुट्टी असते म्हणून थोडी आज लवकर होते. तुम्हीही तुमच्या गणपती बाप्पांना कोणकोणत्या आरती बोलता आणि कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता इकडे तयारी चालू आहे आणि सगळ्यांना टाळ वगैरे देणे सुरू होतं माझं. माझ्या मुलाला टाळ वाजवायला खूप आवडतं. तुम्हीही तुमच्या गणपती बाप्पांच्या आरतीमध्ये टाळ, ढोल काय काय वाजवता? आम्ही फक्त टाळच वाजवतो, ढोल वाजवता आम्हाला येत नाही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व संभव प्रतुंड त्रिनयना, माता वाचा सगना, संकटी पावावे देवाई रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय ललती विकराळा ब्रह्मांडे माळा, विषय काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेजुम्या चंद्र आहे गोधुळा. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू पार्वती ओ वाळू कृपा जय देव जय कर्पूर बाजूळा नेमी विसाळा, अर्धांगी पार्वती.
मी आरती करते आता. दिवसभराचं शूट करायला मला अजिबात टाईम भेटत नाही, कारण पाहुणे, काम ह्याच्यामध्येच माझा दिवस चाललेला आहे. माझ्या मुलाच्या शाळेच्या सुट्ट्या आहेत, पण त्याला एवढे प्रोजेक्ट दिले आहेत ते करायला मला वेळ नाही आहे. शाळेतली पण जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हाच हे लोकं खूप सारं प्रोजेक्ट वगैरे काही ना काही देत असतात. लहानपणीच्या आठवणी म्हणजे आपण आम्ही शाळेत होतो तेव्हा आमच्या बाजूला एक गणपतीचा गणपती बसायचा आणि तिकडे आम्हाला आमच्या ज्या आम्ही लहान शाळेत असताना टीचरांना बाई म्हणायचो आणि त्या बाई आम्हाला आरती चालू झाली की तिकडे घेऊन जायच्या आणि आम्ही तिकडे आरतीमध्ये खूप मस्त मजा करायचो. एवढी लहा मजा यायची ना, म्हणजे लहानपण देगा देवा मुंगी काहीतरी ती म्हण आहे ना, मला आता आठवत नाही आहे, तसंच ते आहे.
खूप मजा केली आहे आम्ही. ॲक्च्युली लहान असताना आरती वगैरे एवढं काही समजायचं नाही, आपण फक्त प्रसाद खाण्यासाठी जायचो तिकडे. लहान असताना काही एवढं कळत नाही, काही नाही, म्हणून सगळं काही माफ असतं लहान असताना. पण खूप मजा केली आम्ही. अशी शाळा हो, पोलीस कॅम्पच्या इकडे आमची शाळा होती, तर तिकडे आजूबाजूला सगळे पोलीस वसाहत होती आणि तिकडे आमची शाळा होती, तर तिकडे आम्ही खूप मजा करायचो. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जसं जमेल तसे व्लॉग टाकत जाईन, जसा वेळ मिळेल, जसे व्हिडिओ काढण्या काढायला मला जमेल तसं मी व्हिडिओ टाकत जाईन. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून लाईक करा, प्रतिसाद द्या, त्याला चांग खूप सारं प्रेम द्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बघत राहा. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या इथे आता एक दोन दिवसांनी सत्यनारायणची सत्यनारायणाची पूजा पण आहे, त्याचा पण मी ब्लॉग टाकेन. काल मी शॉपिंगला पण गेली होती, पण पाऊस एवढा होता की मला व्हिडिओ काढता काढायलाच जमलं नाही, कारण पावसामध्ये व्हिडिओ काढायला काहीच सुचत नाही. मोबाईल सांभाळा, बॅग सांभाळा, काहीच सुचत नव्हतं, म्हणून एकही व्हिडिओ काढला नाही. घरामध्ये कसा तरी तो आरती करतानाचा व्हिडिओ काढला आहे. पण मी ट्राय करेन तुमच्यासाठी की मी कोणता प्रसाद बनवला, काय केलं, सगळं मी टाकेन, तर तुम्ही बघत राहा. नवीन नवीन व्लॉग व्लॉग येणार आहेत माझ्या चॅनलला. तर अशा प्रकारे आमची आरती चालू होती. पूर्ण आरती फॉरवर्ड केलेली, फास्ट फॉरवर्ड केली आहे, कारण कॉपीराईट येईल म्हणून. तर तुम्ही बघा ती कशी वाटते, मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याही लहानपणीच्या काही आरतीच्या वेळेच्या आठवणी असतील तर मला नक्की सांगा. आणि हो, लहानपणी आपण आरती करताना ते जयदेव जयदेव बोलायचं, त्याच्यामध्ये तर एवढी मजा असायची की तशी मजा आपल्याला दुसरीकडे कुठेच मिळू शकत नाही. आम्हीही प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा आरतीला जायचो तेव्हा आम्ही अशीच ती आरती म्हणायचो, अशीच मजा करायचो. खूप एन्जॉय केला आहे आम्ही आमच्या लहानपणी. पण आताच्या मुलांना ती मजा काहीच समजत नाही. ते आपले मोबाईलमध्ये गुंतलेले असतात, मोबाईल बघण्यामध्ये बिझी असतात. आपण जी मजा लहानपणी केली आहे ती मजा ते लोकं काहीच करत नाहीत, अनुभवत नाहीत. आपण खूप खूप म्हणजे आपलं बालपण जे आहे ते वेगळंच होतं, वेगळ्याच पद्धतीमध्ये आपण, वेगळ्याच ह्याच्यामध्ये आपण मोठे झालो आहोत आणि खूप मिस करतो. म्हणजे मीच काय, सगळेच तुम्ही पण मिस करत असणार तुमच्या बालपणीच्या आठवणींना, आणि त्या आठवल्या की आपण त्याच्यामध्ये एकदम रमून जातो.
लहान असताना मम आई आम्हाला आजूबाजूच्या जवळपासचेच असे गणपती बघायला घेऊन जायची सार्वजनिक. पण आता एवढी गर्दी वाढली आहे, मोठे होऊनही आपल्याला कुठे गणपती बघायला किंवा काही करायला दर्शन घ्यायला जावंसं वाटत नाही, कारण गर्दीच एवढी असते की बाहेर पडावंसंच वाटत नाही. म्हणून प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरी असलेले बाप्पा काय बाहेरचे बाप्पा काय सारखेच आहेत.